नमस्कार मित्रांनो, आपली शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्युमिक विरघळून घ्यायचं आहे. ह्युमिक फ्लावरसाठी विरघळून घ्यायचं चाललं आहे. ह्युमिकचं महत्त्व मुळीवाढ झाल्यानंतर झाडाचं वाढ व ग्रोथ चांगली होते. मुळीचं लय झाडामध्ये मुळीचं महत्त्व जास्त आहे. मुळी चांगली जेवढी जास्त तेवढं वर झाडं चांगलं येते. मग कुठलाही भाजीपाला असो, ऊस असो, फळबाग असो, आपण ह्युमिक विरघळून घ्यायचं आहे. मुळ्यांची वाढ झाल्यानंतर जमिनीतील अन्नद्रव्य शोषण्याचं काम, शोषून जे झाडाला पुरवायचं काम मुळे करते. त्यामुळं मुळी वाढ ही लय महत्त्वाची आहे. प्रत्येक झाडाची मुळी वाढीसाठी आपण पहिल्यांदा ह्युमिक घालतो. कुठलीही रोपं लावल्यानंतर आपण पहिली आळवणी ह्युमिक आपण द्यावं लागते. परंतु ह्युमिक विरघळायला थोडं वेळ जातो. थोडं पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, पाणी ओतून घेतलं आहे आपण. त्यानंतर आपण असं थोडं थोडं ह्युमिक टाकायचं आहे व ते हलवून घ्यायचं आहे. कारण ह्युमिक विरघळायला थोडा वेळ जातो, त्यामुळे एकदम न ओतता ह्या पद्धतीनं थोडं ढवळून घ्यायचं आहे, थोडं थोडं सोडायचं आहे. 500 ग्रॅम ह्युमिक घेतलेला आहे व पाणी 10-15 लिटर मध्ये घेतलेलं आहे. आणि नंतर आपण हे सगळं ते केलेलं द्रावण हा 200 लिटरच्या पाण्यामध्ये ड्रमामध्ये ओतून घ्यायचा आहे. पण पहिल्यांदा असं एका बाजूला हे ह्युमिक विरघळून घ्यायचं आहे. आपण कमी पाण्यामध्ये हे विरघळून घ्यायचं आहे आणि नंतर जास्त पाण्यात म्हणजे 100 लिटर 200 लिटर पाण्यामध्ये गरजेप्रमाणे त्या पाण्यात टाकून घ्यायचं आहे आणि नंतर ते ड्रिपला सोडून द्यायचं आहे किंवा आळवणी वगैरे करायला असला तर आळवणी करू शकता. हे असं थोडं थोडं सोडत राहायचं आहे आणि असं एकसारखं ढवळत राहायचं आहे. म्हणजे एकदम सोडल्यानंतर त्याचा गट्टा होतो, व्यवस्थित विरघळत नाही. त्यामुळं असं थोडं थोडं सोडून असं एकसारखं ढवळत राहायचं आहे.
हा ह्युमिक आहे, 500 ग्रॅम आहे. हा 60%मध्ये आपण 60%मध्ये घेतलेला आहे. हे असं विरघळून घ्यायचं आहे. पिकांना दिलेली खते, जमिनीतील पोषक घटक या मुळीद्वारे झाडाला मिळतात. त्यामुळे ह्युमिक अधूनमधून ह्युमिक गरजेचं आहे पिकाला. हे पाहू शकता, हे एका साईडला असं घट होत आहे, हे विरघळाय थोडं हे होतं, त्यासाठी एकसारखं आपल्याला हलवावं लागतं. नंतर एका साईडला असं दिसते, ह्या पद्धतीत पाण्यामध्ये विरघळाय थोडा वेळ जातो. असं एकसारखं ढवळल्यानंतर ते पूर्ण विरघळून जाईल. आणि नंतर आपण फ्लावरला आपण सोडणार आहोत. हे 1 एकरासाठी सोडणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.